जय श्रीराम. Gir Premi या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये सर्व शेतकरी पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज अ, आपल्या रुद्र डेअरी फार्मवरती अ, एक तेवीस चोवीस गाई उपलब्ध आहेत. आपण जे परवाचे व्हिडिओ बनवला त्यातल्या सात आठ गाय अजून विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि आज नवीन लॉट आला होता, त्या जो लॉट नवीन आला आहे ते आपण गाई एक एक करून दाखवणार आहोत. ज्या कोणी शेतकऱ्यांना आपल्या गाई पसंत असतील, व्हिडिओच्या माध्यमातून खरेदी करायच्या असतील, त्या शेतकऱ्यांनी आमच्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि गाय जर अ, पसंत असेल, व्हिडिओच्या माध्यमातून जर व्यवहार करायचा असेल, हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, काय त्यांच्या इच्छेनुसार टोकन टाकायचे ते टाका. त्यानंतर आपण व्यवहार करू. व्यवहार झाल्यानंतर आपण डिलिव्हरीची सोय ठेवली. डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या घरी गेल्यानंतर पेमेंट दिलं तरी चालते. आम्ही ज्या पद्धतीत गाय सांगतो की आमची गाय अशी आहे, गाय शांत आहे, वेलेली गाय असेल, सगळे दूध काढून पाहायचं आणि मग आ- आमचा गाडीवाला एक अर्धा एक तास म्हणलं तर त्यांच्या घरी थांबन आणि मग त्यानंतर गाडीवाल्याबरोबर त्यांनी पेमेंट द्यायचे. या पद्धतीत आपल्याकडं सर्व अ, सुविधा आहेत. आणि जर कोणी शेतकरी लांबून येणार असेल, व्यालेली गाय दोन टाईम चार टाईम पिळून घ्यायची असेल तर आपल्याकडे राहण्याची खाण्याची पूर्ण व्यवस्था आहे. आपल्या फार्मचा पत्ता बरेच जण कमेंटमध्ये विचारतात, तर आपल्या फार्मचा पत्ता असा आहे, अ, रुद्र डेअरी फार्म, वाळकी. तुमचं गाव वाळकी आहे, तालुका आम्हाला नगर येतो, जिल्हा अहिल्यानगर. आपलं अहिल्यानगर शहराजवळून अ, एक तेरा चौदा किलोमीटरवरती आपलं वाळकी गाव आहे. दौंड रोडवरती आपलं गाव पडतं. इथं आल्यानंतर अ, वाळकीत कोणाला विचारलं रुद्र डेअरी फार्म किंवा माझ्याशी संपर्क केला तर मी अ, त्या जो कोणी शेतकरी आला असेल त्याला लोकेशन टाकल किंवा फोनवर बोलून बाकीचा ॲड्रेस देईल. आता ज्या आपल्याकडं गोमाता उपलब्ध आहेत विक्रीसाठी त्या आपण एक एक करून दाखवू. आता ही जी गाय आहे ही एक नंबरची गाय आहे, काबरा गिरमध्ये मोठ्या मापाची गाय आहे, एकदम शांत स्वभावाची. हिला जाण्याला अजून एक अ, बारा ते तेरा दिवस बाकी आहे. साडेबारा अंतर पाहू शकता. आणि अ, काबरा गिरमध्ये असल्यामुळे थोडीशी किंमत थोडीशी जास्त आहे. हे गायची आपण आज जो आपण गाय दाखवणार आहोत, आज जो लॉट उतरला आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही मिडियम गाय आणल्यात, आमच्यासाठी मोठ्या मापाच्या गायी उपलब्ध करा. त्या शेतकऱ्यांसाठी आपण मोठ्या मापाच्या गायी उपलब्ध केलेल्या आहेत. तर ही एक नंबरची गाय आहे काबरा गिरमध्ये, जनाला एक बारा तेरा दिवस बाकी आहे, पंधरा दिवसाच्या आतमध्ये जाणार. ह्या दुधा ह्या गाईच्या दुधाची कॅपॅसिटी एक चौदा तेरा ते चौदा लिटर दूध कॅपॅसिटी आहे. आपल्याकडे ज्या गाभण गाई असतात त्याची आपण सडमुखी आणि अंगपडीची पूर्ण खात्री देतो. आणि जर वेलेले असेल दोन टाईम चार टाईम दुधाचं दुधाचं मोजमाप करून आपण ह्या गाई देतो. आता ही जी एक नंबरची गाय आहे काबरा गिरमध्ये, बारा ते तेरा दिवस वेळ बाकी आहे. या गाईची आपण किंमत पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये सांगतोय. फायनल येस नोचा व्यवहार पासष्ट हजार रुपयाला होईल. ही आपल्या फार्मवरची दोन नंबरची गाय आहे, तिसऱ्या वेताला जाण्याला आहे, अजून एक आठ दिवस या गाईला जाण्याला वेळ आहे. मोठ्या मापाची आहे ही पण, तेरा चौदा लिटर दूध कॅपॅसिटीची मोठ्या मापाची गाय आहे ना. तर ह्या गाईची आपण पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये किंमत सांगतोय. फायनल एकसष्ट हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे.
क्वालिटी क्वालिटी सर्वांची मागणी होती की आम्हाला क्वालिटी माल पाहिजे, त्या हिशोबाने आपण आज क्वालिटी माल उपलब्ध केलेला आहे. ही आपल्या फार्मवरची तीन नंबरची गाय आहे. हिला अजून जाण्याला एक दहा दिवस वेळ आहे, नऊ ते दहा दिवस घेईल. मोठ्या मापाची गाय आहे. दुधाची कॅपॅसिटी या गायची पण तेरा चौदा लिटर राहील. मोठ्या मापाची गाय आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना ऐंशी पंच्याऐंशी नव्वद सांगतोय, पण फायनल एकाहत्तर हजार रुपयाला या गायचा आपल्याकडं व्यवहार होईल. ही आपल्या फार्मवरची चार नंबरची गाय आहे, मोठ्या मापाची गाय एकदम वेलेली आहे. खाली ह्या गायला कारवड आहे, दुसऱ्या वेताला जनलेली आहे, एकदम प्युअरमध्ये. आता काय झालं, गाडी आजच उतरल्यामुळे आपण दूध बीत सगळं काढलेलं आहे, त्याच्यामुळे वेलेले काही कासा दाखवणार नाहीत. ह्या गायचा मिल्किंगचा दूध काढल्याचा व्हिडिओ म्हणा किंवा व्हिडिओ कॉलवरती आपण या गायचा दाखवू शकतो आपण शेतकऱ्यांना. ह्या गायला खाली कारवड आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना ऐंशी नव्वद हजार रुपये सांगतो, फायनल एकसष्ट हजार रुपये या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची पाच नंबरची गाय आहे, प्युअर गिरमध्ये, दाताला चारच आहे, पहिल्याच वेताला खाली झालेली आहे. ह्या गायला ही वासरू काबरा काबरा कलरमध्ये झालेलं आहे, खाली कारवड आहे या गायला. शांत समाधान आहे एकदम गाय. दूध काढल्याचा व्हिडिओ आपण पाठवू शकतो या गायचा. आत्ता चार चार लिटर चिक चालू आहे, पण दुधाची कॅपॅसिटी एक अकरा ते बारा लिटर राहील. सड पारंबे किंवा काशीचा आकार सर्व पाहून घ्या. ह्या गायची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर हजार सांगतोय. ही गाय फायनल साठ हजार रुपयाला या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची सहा नंबरची गाय आहे, मोठ्या मापाची. अजून जणाला एक पाच ते सहा दिवस वेळ बाकी आहे. एकदम प्युअरमध्ये, टॉप क्वालिटीमध्ये, तेरा चौदा लिटर या गायची दुधाची कॅपॅसिटी राहील. मोठ्या मापाची सडा पारंबे तर पाहू शकता आणि एकदम शांत स्वभावाची आहे. चल, काशेचा आकार पाहू शकता. चल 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 चल. ह्या गायची आपण नव्वद पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगतोय, पण फायनल एकाहत्तर हजार रुपयाला या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. दुसऱ्याच वेताला जाण्याला आहे, मोठ्या मापाची एकदम प्युअरमध्ये. चल दादा खिचा मग. ही जी गाय आपल्या फार्मरची सात नंबरची गाय आहे, एकदम शांत स्वभावाची. अजून एक आठ ते दहा दिवस जाण्याला वेळ बाकी आहे. गगन पाहू शकता, एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतो, फायनल पंचावन्न हजार रुपये या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. आपल्या फार्मवर ज्या गायी राहतात ह्या गुजरातला जाऊन आम्ही स्वतः सिलेक्शन करतो आणि मगच खरेदी करतो, त्यामुळे सगळं स्व शांत स्वभावाची त्याची पूर्ण खात्री राहते आपली. आणि दुसरा विषय असा की प्रत्येक गाय आपल्याला सोडून दाखवणं किंवा हात घालून दाखवणं व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळे आपण दाखवत नाही. पण जे गाई ज्या शेतकऱ्याला पसंत असेल तर शेतकऱ्यांनी अवश्य सांगावं व्हॉट्सअपला, त्या गाईचा सर्व हात घालून म्हणा किंवा वेलेली गाय असेल दूध काढून आपण व्हिडिओ पाठवतोय.
ही आपल्या फार्मवरची आठ नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जाणार आहे, मोठ्या मापाची आहे. ह्या गायची दुधाची कॅपॅसिटी एक बारा तेरा लिटर राहील. मी जे दूध सांगतोय हे दिवसाचं दूध आहे, दोन टायमाचं. प्युअरमध्ये आहे. माथा बिथा गाईचं पाहू शकता, कासाचं आकार पाहू शकता, सड फारंबे पाहू शकता. ह्या गायची आपण किंमत पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये सांगतोय, फायनल एकसष्ट हजार रुपयाला या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही जी गाय आहे आपल्या फार्मवरची नऊ नंबरची गाय आहे, वेलेली आहे, एकदम मोठ्या मापाची. आता बारा लिटर दूध चालू आहे. कोणी येऊन शेतकऱ्यांनी दूध काढून घेऊन जायची. दुसऱ्या वेताला जनलेली आहे. या गायीला खाली कारवड आहे, एकदम क्वालिटी पाहू शकता गायची. ह्या गायची आपण किंमत सांगताना सत्तर ऐंशी हजार रुपये सांगतोय, फायनली पासष्ट हजार रुपयाला या गायची व्यवहार होईल. हा नाहीच्या हिशोबाने एकदम मोठ्या मापाची गाय आणि क्वालिटीमध्ये एकदम टॉप क्वालिटीमध्ये गाई आहे. ही जी गाय आपल्या फार्मवरची दहा नंबरची गाय आहे, दुसऱ्या हातात जाण्याला आहे, मोठ्या मापाची आहे. एक दहा ते अकरा लिटर दूध चालू राहील या गाईला. दहा कॅपॅसिटी दहा ते अकरा लिटर गाय दुधाची. सडं पारंबे पाहू शकता, एकदम क्वालिटीमध्ये गाय आहे. घरगुती शेतकऱ्याला दूध खाण्यासाठी एक अतिशय योग्य गाय राहिली. ह्या गाईची आपण किंमत पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतो, फायनल एकावन्न हजार रुपये या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही जी गाय आपल्या फार्मवरची अकरा नंबरची गाय आहे, पहिल्याच वेताला जाणलेली आहे, दोन दात गाई आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे. दूध का काढायला एकदम शांत आहे, मोठ्या मापाची आहे. म्हणजे समजा दिसायला जरी लहान असली तरी हाईट बीट तिच्या हिशोबाने चांगली आहे, मिडियम मापाची आहे. सडं पारंबे सगळं चार ठिकाणी चार सडं आहेत. पहिल्याच हिशोबाने ती एकदम गाय भारी आहे आणि घरगुती दूध खाण्यासाठी कोणी शेतकऱ्यांना ही योग्य गाय राहील एकदम. ही गाय आपण पंचावन्न साठ हजार किंमत सांगतो, फायनल पंचेचाळीस हजार रुपये या गायीला आपल्याला व्यवहार करायचा. काबरा गिरमध्ये अशाच काबरा गिरचे कुठं फार्मवर असेल गाय तर ह्याच गायचे सत्तर ऐंशी हजार रुपये किंमत सांगतात. तसं आपल्याकडे नाही, जे घ्या द्यायच्या किमती येतात त्याच आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. ही आपल्या फार्मवरची बारा नंबरची गाय आहे, जरा थोडी कॉन्क्रेज क्रॉसमध्ये गिरमध्येच आहे. अजून जाण्याला एक आठ ते दहा दिवस वेळ बाकी आहे. दुसऱ्या वेताला आहे, मोठ्या मापाची आहे. याची दुधाची कॅपॅसिटी एक नऊ ते दहा लिटर राहील. ह्या गाईची आपण किंमत सांगताना पंचावन्न साठ हजार रुपये सांगतो, पण फायनल एक्केचाळीस हजार रुपये या गाईचा व्यवहार करायचा आपल्याला. आज ज्या आपल्या फार्मवरती गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्व दाखवल्यात. आपल्याकडे आज बावीस तेवीस गाई उपलब्ध आहेत, त्यातले काही गायांचे टोकन आलेत, काही गाया काल परवाच्या व्हिडिओमधल्या आहेत चार पाच. तर टोटल आपल्याकडे आज जवळजवळ सतरा अठरा गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कुणी शेतकऱ्यांनी समोर आलं किंवा कॉन्टॅक्ट केलं तरी आपण व्यवहार करू. आपण ज्या मागच्या व्हिडिओत गाई त्या आपण व्हिडिओत दाखवलेल्या नाहीत. ज्या आज ज्या गाई उतरलेल्या आहेत बारा गाई त्याच दाखवल्यात. एक आयशरमध्ये नऊ आणि पिकअपमध्ये तीन, अशा बारा गाई आज आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत. त्या गाईपैकी कोणाला गाई पसंत असतील तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि असेच प्रकारे आपल्या रुद्र डेअरी फार्मचे Gir Premi चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच सर्व शेतकऱ्यांचं आपल्या जो चॅनलला सर्व लोक व्ह्यूज करतात तर सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय श्रीराम.